राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
फोन करू.
बच्चू कडू जी, किससे बात हो रही थी आपकी और क्या बात हुई है?
काय चर्चा झाली आहे सर?
क्या बातचीत हुई है?
गिरीश महाजन साहब से बात हुई है और हाँ, गिरीश गिरीश
सर, मराठी. इकडे पहा, इकडे इकडे.
बच्चू
महाजन अ, मंत्री महोदय यांच्यासोबत अ, चर्चा झाली.
बच्चू
त्यांचा आग्रह आहे का आपण मुंबईला येऊन बत्तीस सचिव तिथं हजर राहणार प्रत्येक खात्याचे, कारण बारा मागण्या आहे, बारा ते बावीस मागण्या आहे. बावीस मागण्यावर अ, इथे येऊन निर्णय चर्चा होणार नाही, तुम्हाला मुंबईला यावं लागेल. आता मुंबईला जायला आम्हाला जायलाच किमान चार पाच सात आठ घंटे लागू शकतो. त्याच्यामुळं जायचं का नाही जायचं त्याबाबत आता आम्ही सगळ्यांना विचारून निर्णय घेतो.
भाऊ, हजारो लोकांचा प्रश्न आहे, सरकार तुम्ही चार्टर्ड फ्लाईट का नाही पाठवत? इतकं महत्व आहे. शेतकऱ्यांच्या प्रतिनिधीसाठी चार्टर्ड फ्लाईट पाठवण्याचा काय प्रॉब्लेम आहे?
चार्टर फ्लाईट मध्ये गेलं आणि त्यांनी कुठं ठोकून दिलं आम्हाला, सगळेच गायब केलं तर काय केलं?
बच्चू कडू जी, हिंदी में बताएं, किससे बात?
बच्चू भाऊ, बावन बच्चू भाऊ बावन बाव- बावनकुळे म्हणाले की बा आम्ही सकारात्मक आहोत, स- तयारी आहे चर्चा करण्याची, मात्र तुम्ही मुंबईला यावं असंही ते म्हणाले.
त्यांचा मुंबईचा आग्रह का बरं आहे हेच मला समजत नाही. बाकी आंदोलनात ते ऑन the spot निर्णय घेतलाय आणि इथं मात्र ते मुंबईला बोलावतोय. काही वेगळं राजकारण असू नये, होऊ नये. आम्ही तिकडे जावं आणि इकडे काहीतरी प्रॉब्लेम व्हावा शेतकऱ्यांचा, ते थोडं आम्हाला विश्वास वाटत नाही आहे. त्या सगळ्या संदर्भात चर्चा करतो आम्ही सगळ्यांसोबत, शेतकऱ्यांसोबत, अं, कार्यकर्त्यांसोबत चर्चा करून समोर निर्णय घेऊ.
आंदोलन स्थळी आंदोलन.